भुयाचीवाडी तालुका कराड येथील गावठाणातील मध्यवस्तीत असणाऱ्या बंद घराला चोरट्यांनी लक्ष्य करून दोन लाखांच्या रोख रकमेसह साडेतीन तोळ्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला आहे. बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून सकाळी शेजाऱ्यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी याबाबतची माहिती घरमालकांना दिली. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. चोरट्यांच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. दरम्यान घटनास्थळी उंब्रज पोलिसांसह श्वान पथक, ठसेतज्ञ व क्राईम ब्रांच सातारा यांनी कसून तपास केला असून चोरट्यांना पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भुयाचीवाडी तालुका कराड येथील सूरज संजय शिंदे हे कुटुंबियांसह संक्रांतीच्या सणानिमित्त उंब्रज येथे त्यांच्या नातेवाईकांकडे राहायला गेले होते. त्यांनी घराला बाहेरून कुलूप लावले होते. बुधवारी पहाटे बंद घराचे कुलूप कापून चोरट्यांनी घरात प्रवेश केला व घरातील कपाटातील साहित्य विस्काटून कपाटातील दोन लाख रुपयांची रोकड व साडेतीन तोळ्याचे दागिने लंपास केले. शिंदे यांच्या घराचे कुलूप कापल्याचे सकाळी सहाच्या सुमारास शेजारील लोकांच्या लक्षात हा प्रकार आला. त्यांनी याबाबतची माहिती सुरेश शिंदे यांना कळवली. त्यानंतर शिंदे यांनी घरी धाव घेऊन पाहिले असता चोरट्यांनी कपाट उचकाटून कपाटातील दोन लाख रुपयाची रोकड व दागिने लंपास केल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती उंब्रज पोलिसांना दिली. उंब्रज पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून चोरीचा पंचनामा केला आहे. घटनास्थळी श्वान पथकास पाचारण करण्यात आले. श्वान त्याच परिसरात घुटमळले. तसेच ठसे तज्ज्ञही चोरी झालेल्या घराची पाहणी करून त्यांनी नमुने घेतले आहेत. त्यानंतर दुपारी सातारा क्राईम ब्रांचच्या पथकाने तपासणी केली. दरम्यान घरात असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरट्यांच्या हालचाली कैद झाल्या असून सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.